हाय, मी प्रज्ञा. टिपिकल ते वाक्य तुमच्या सगळ्यांची लाडकी. या ओव्हर ॲक्टिंगच्या नंतर 15 रुपये कट करा. <laughs> आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी बनवणार आहे, सॉरी, त्याआधी सांगते की आपल्या म्हटलंय कारण का मी हे आधीपासून सांगत आले की हे सगळं तुमच्याचमुळे सुरू झालेलं आहे, तुमच्या प्रेमामुळे, आग्रहामुळे. सो हे आपले यूट्यूब चॅनल आहे. आणि हां, तर आज बनवते सोया चंक्सची भाजी, म्हणजे ग्रेव्ही टाईप ती थोडी. आणि ही माझी रेसिपी नाही आहे, कारण का माझ्या आधी खूप नखरे होते अशी की मला ती आवडायची नाही सोया भाज्या. मी तशा सगळ्या खाते, अगदी कारल्याची सुद्धा मावशीच्या हातची, पण ती मला ना ते सोया चंक्सचं माहीत नाही का, मला ते समोर आवडायचीच नाही ती भाजी. पण ही आईची रेसिपी आहे, सॉरी मी मम्मा म्हणते तिला, मम्माची रेसिपी आहे. तर काल काही नाही, ही रेसिपी आता मी जी शूट करते ना, काल रात्री तिला माझा रोज रात्री आईबरोबर फोन होता, I mean रोज रात्री बोलणं होतं. सो काल मी तिला रात्री फोन करून विचारलं हे शिस्तीत की ह्याची ह्याची रेसिपी सांग, कारण का ही भाजी मी कधी बनवलेली नव्हती. सो तर ती मी तिच्या हातची ती म्हणजे आई मम्माने जी बनवली होती ती मला खूप आवडली होती. आणि मी तिच्या हातची जेव्हा खाल्ली होती लाईक हां ही छान झाली. सो म्हटलं चला आता ही तुमच्यापर्यंत पोहोचलीच पाहिजे. सो या मी दाखवते तुम्हाला काय काय त्याच्यासाठी लागणार आहे. इथे मी हा कांदा घेतलाय चिरून. हा मी थोडासा जाडसर किंवा असा ह्या शेपमध्ये अशासाठी घेतला कारण का तो आपल्याला फ्राय करायचा आहे, ही ह्याची ग्रेव्ही बनवायची. सो आधी आपल्याला हे सगळं फ्राय करून घ्यायचं. सो कांदा, टोमॅटो, 2 लसणाच्या पाकळ्या, 2 छोटे आल्याचे तुकडे, ही जराशीच कोथिंबीर घेतली, ही नंतर टाकायची, आपल्याला फ्राय करताना नाही टाकायची, जेव्हा आपण ते छान वाटण त्याचं तयार करून घेऊ तेव्हा टाकायचे. आणि हे 4 काजूगर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलात तरीही चालेल अगदीच. सो या आता आपण हे फ्राय करायला सुरुवात करूया. तुमच्याशी बोलेपर्यंत हे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आणि बरं हे फार नाही घ्यायचं, अर्धा चमचाच तेल घ्यायचं आहे, कारण का आपल्याला हे सगळं फक्त थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. छान तेल तापलेलं आहे, चर्र आवाज आलेला आहे. सगळ्यात आधी मी लसणाच्या पाकळ्या आणि ह्या आल्याचे तुकडे टाकले. हे थोडेसे असे फ्राय करून घ्यायचे, जास्त नाही. हे बघा, हे थोडेसे असे भाजलेले दिसले की मग याच्यामध्ये आपण कांदा टाकायचा आहे.
हा कांदा पण थोडासा असा फ्राय करून घ्यायचा. कांदा पण असा छान थोडासा फ्राय झाला की मग त्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचे. आणि मग आता ह्याच्यात ते आपले जे आपण काजूगर घेतले होते छान ते टाकायचे. बरं, हे मी जे आपले सोया चंक्स आहेत ते मी आधी गरम पाण्यात 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवले होते. थोडंसं मीठ टाकून गरम केलं पाणी आणि हे सोया चंक्स 15 ते 20 मिनिटं फक्त भिजत ठेवले होते. आणि आता हे मस्त असे शिजलेले, I mean नरम झालेले आहेत. आता मी हे नॉर्मल पाण्याने 3 वेळा ते वॉश करून घेणार आहे आणि त्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकणार आहे. ओके, येस, तर हे सोया चंक्स मी छान वॉश करून घेतले 3 वेळेला आणि यातलं पाणी काढून हे छान असं म्हणजे जे पाणी आहे त्यातलं ते काढून घेतलं आणि असं हे छान ड्राय करून घेतलेलं आहे ते बघा. आणि आता आपले ते ग्रेव्हीचं सगळं फ्राय करून तयार आहे. सो मी आता त्याची पेस्ट तयार करून घेते. तर हे मी आपलं जे काही आपण सगळं फ्राय करून घेतलं आहे आणि आता आपल्याला त्याची पेस्ट तयार करायची आहे. सगळं मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे. आणि ही जी मी कोथिंबीर घेतली होती मगाशी, ही थोडीशी ॲक्च्युली मला कोथिंबीर खूप जास्त आवडते ह्याच्यात टाकलेली वाटणात आणि ती छानही होते, पण माझ्याकडे स्वच्छ कोथिंबीर संपली होती, कमी होती, सो मी एवढीशीच टाकली आणि मी ते आणायला पण विसरली होती. चला ह्याची पेस्ट बनवून घेऊया. तर पेस्ट करून घेईपर्यंत मी इथे हे 2 चमचे तेल तापत ठेवलं होतं आणि ते छान तापलेलं आहे. ते तापल्यानंतर ह्याच्यामध्ये एक हे टाकायचं तमालपत्र, 2 लवंग, 2 वेलची आणि 2 काळी मिरी. बस, जास्त नाही टाकायचं, म्हणजे मी तरी नाही टाकत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही जास्त ह्याच्यात खडे गरम मसाले ॲड करू शकता. तर हे छान फ्राय झाले की याच्यामध्ये छान हा बारीक चिरलेला कांदा टाकायचा.
आपला कांदा छान फ्राय झाला की ह्याच्यामध्ये आपले नॉर्मल जे आपण घरचे मसाले तेवढेच ॲड करायचे, जास्त काही मी बाहेरचे मसाले ॲड नाही करत, जसं माझ्या मम्माने सांगितलं. अर्धा चमचा हळदी, हळदी काय शी. त्याच्यानंतर तुम्ही माझा आता बाकीचे जर व्हिडिओ बघितला असाल तर मी हा खातूनचा लाल मसाला वापरते, म्हणजे रेग्युलर तिखट 2 अर्धा चमचे टाकायचे. हे घरी बनवलेलं लाल तिखट 2 अर्धा चमचे आणि धणे जिरे पूड अर्धा अर्धा 2 चमचे, ही सुद्धा मी घरी बनवलेली आहे. हे सगळे छान मिक्स करून घ्यायचे. हे आता मसाले मी छान फ्राय करून घेते. बरं, मी ह्याच्यात फक्त घरचेच मसाले टाकले. तुम्हाला हवं तर तुम्ही चिकन मसाला थोडासा किंवा ते मसाला मॅजिकचं पॅकेट येतं मॅगीचं, तेही टाकू शकता. मी नाही टाकत, हे आई घरचेच मसाले टाकते. सो त्याच्यामुळे मी ही ती जी रेसिपी आहे तीच तुमच्यापर्यंत पोहोचवावी म्हणून मी काही एक्स्ट्राचं ॲड केलं नाही. तर माझ्या अंगात असं आहे की अंगात किडे आहेत <laughs> की असं काही रेसिपी मी एखादी शिकले तर मी त्याच्यात थोडंसं माझं माझं व्हर्जन ॲड करते आणि ते बनतं पण टेस्टी, पण मी नाही केलं आहे. हे आपण आता छान मसाले फ्राय करून घेतले. आता आपण ही तयार केलेली ग्रेव्ही याच्यात टाकायची. अशी पटापट ही फ्राय करावी लागते, नाहीतर मग ते उडतात त्याचे बबल्स. आता मी थोडा वेळ चांगलं हे छान फ्राय करून घेते. यामध्ये जास्त पाणी ॲड करायचं नाहीये. ह्याची थिक ग्रेव्ही, घट्ट ग्रेव्ही छान वाटते, छान लागते <laughs> खाताना. फक्त मी ह्याच्यामध्ये जे आपण मसाला आपण जो वाटून घेतलाय, जी पेस्ट तयार करून घेतली ते फक्त त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आणि ते असं छान आपलं ते टिपिकल इंडियन स्टाईल सगळं असं <laughs> पुसून वगैरे घेऊन तेवढं हे एवढंसंच पाणी ॲड करायचं, जास्त नाही. जे मी तुम्हाला दाखवलं होतं आपल्या त्या पेस्टमध्ये, म्हणजे जी काही पेस्ट उरलेली होती त्याच्यात मी पाणी थोडंसं टाकून छान उरलेला मसाला त्यात मिक्स करून जी छान अशी असा हा रस्सा तयार करून घेतला आहे. तो छान मिक्स करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये ॲड करूया आपण मीठ. ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकते, अजून थोडंसं, बस. यामध्ये मीठ टाकून छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये हे जे सोया चंक्स पाणी काढून छान त्याला सुकवून घेतलं होतं ते टाकते. त्या ग्रेव्हीमध्ये आपण सोया चंक्स ॲड केले आणि आता त्याला आपण फक्त 7 ते 8 मिनटं उकळी येऊ द्यायचे. अँड then आपली डन आहे सोया चंक्स ग्रेव्ही. I mean हो, ग्रेव्हीच रेडी, डन.
येस, इथेही आपली छान अशी घट्टसर अशी ग्रेव्ही बघा तयार झालेली आहे. आणि आता मी उरलेली कोथिंबीर जी माझ्याकडे ऑलरेडी कमी होती ती आता छान चिरून ठेवली आणि ती वरती आपण ह्याच्यावर पेरूया. येस, याची टेस्ट जास्त छान येते लागते. डन. ही आपली सोया चंक्सची ग्रेव्ही बनून तयार आहे. हा, तर अशा प्रकारे आपली सोया चंक्स ग्रेव्ही बनून तयार आहे. आणि ती खरंच झटपट, सॉरी <laughs> ती खरंच झटपट होण्यासारखी आहे. जसं मी दाखवलं ते आपण चिरलं फटाफट कांदा, टोमॅटो आणि बाकी लसूण वगैरे, त्याला तर काही फार वेळ लागत नाही. ते छान फ्राय करून घ्यायचं, पेस्ट करायची आणि फोडणी देऊन छान ती ग्रेव्ही मिक्स करून, मसाले मिक्स करून आपण ते सोया ॲड करून पटकन बनते. ॲक्च्युली ह्या मी ज्या तुम्हाला रेसिपीज दाखवते त्या पटकन बनण्यासारख्याच असतात. ही जी माझी मधली बडबड असते ना ती खूप असते, त्याच्यामुळे ते व्हिडिओज मोठे बनतात. सो एनिवे, ही नक्की रेसिपी ट्राय करा. माझी जी काही टँट्रम्स होते की मी सोया बीन्सवाला, मी सोया चंक्स खाणार नाही वगैरे, आईच्या हातचे मी छान खायला लागले. I mean ती जे तयार करायची ही बनवायची मम्मा. सो तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये आवडली नाही आवडली तरी सांगा. Okay, bye. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. <laughs> ह्याच्यासाठी मला थांबावं लागतं, कारण का हा जो शब्द आहे त्याच्यात परत फंबल व्हायचं. So okay, bye.